पिसा नको टाकू, टाकी टाक, तू टाक. असा नाही, असा नाही, असा नाही.
नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज पहिलं गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातलो, तर मी आता चालले तयारी करते. काय काय हव्या तर घेऊन येते. मामाच्या घराकडे जाते मी, चिकूचो डेळो आणू. बघूया, जाऊया आणि घेऊन येऊया पटपट. आज माकाच सगळी पूजा वगैरे करूची आहे, जेवण वगैरे, त्याच्यामुळे सगळं घाई घाई होते. जाते पटपट घेऊन येते. हे बघा मामाचं चिक्कूचं झाड. आपण एक डेव घेऊन जाऊया पाच पानाचं, चांगलं शोधून घेऊया. बरं नाही, लहान हवं आपल्या शोधीत, लहान असो आणि पाच पानं चांगली भेटा हवी. देव भेटलो माका, जाऊया आता बाकीचे डेळे जमा करूया. चिक्कूचो टाळ मी घेऊन दिला, तर रुमडाचो टाळ काढूया. रुमडाचं झाड आहे इथं, ते बघा, बघूया चांगलं डेव भेटता काय. दोन टाळ झाले, चिक्कूचो आणि रुमडाचो. आता आंब्याचो, फणसाचो आणि काजूचो काढूया. तीन टाळ काढले मी, आता दोन काढूचे, हर्षून कडसून जाऊन घेऊन येते फणसाचो आणि आंब्याचो. ह्या बघा, ह्या फणसाचं झाड आहे, इथून पूर्ण खोड फण फणसाचो काही दिसणार नाही वेगळा माका. आणि इथे बघा वड इलो, वड वडाची डेळी खंयसून इली काय माहीत, फणसाच्या झाडातच इली. एकच डेळी आहे वडाची आणि बाकी पूर्ण फणसाचं झाड आहे. काय फणसाच्या झाडात ह्या वडाचं झाडा काय माहीत. ही वेल पण कसली तरी इली आहे, मॅजिक बघा.
वडाचं काही एक दिसणार नाही का ह्या वडाचा आतमध्ये झाड इलेला काय माहीत, पण फणसच आहे पूर्ण. आणि तिथे एकच डेई इली या वडाची. आणि माका फणसाची डेई काय भेटत वाटणार नाही, कारण ती विहिरीच्या वर आहे. बघा मासे बघा कसले मोठे होत, केदे मासे आहेत बघा, मोठे मासे. अरे बापरे, खूप मासे होत बावडे, खूप म्हणजे खूप मोठे मासे आहेत. हैसर एक मोठं मासो आहे, दिसता काय बघूया. मोबाईलात नाही दिसणार, तो खाली रवलो. हो बघा, हय हय हय, माझं बोट खडे जाता. हय बोटाच्या समोर ठिगूर. फणसाचं डेव काय माका भेटक नाही इकडे, पण ही जास्वंद दिसली आहे जी आता खूप अशी नष्ट होत चालली आहे, जास्त करून दिसणार नाही हा फूल. पहिले आमच्याकडे सगळ्यांच्या घराकडे ही झाडं होती या फुलाची, एका कात्र्याची जास्वंद असं म्हणतात बघा. एकदम भारी दिसतं फूल. आता कमी होत चालली आहे ती झाडं, दुसरी नवीन नवीन जास्वंदाची झाडं घेऊन येतात लोक, कलमा वगैरे. ही जुन्या पद्धतीतलं फूल आहे, एकदम मस्त दिसता बघ कसला भारी. लक्ष्मीपूजन करून झाला माझा. आता पुस्तक वाचूचा, पुस्तक वाचूक बसूया. लाईट गेली आहे. डायरेक्ट संध्याकाळी भेटते तुमका. आमच्या वाडीत एक बारसं होते, बारशाक जाते. पुढे एक काकी चालता त्याच्यासोबत जाते आता हळूहळू. बारसं अजून चालू होत नाही म्हणून, नाहीतर नंतर जायचं होतं माका. एक काकी आहे म्हणून मी तिच्यासोबत चालले आता, जाऊया पटपट.
नुसतं धरून राहा येतो काय गो.
येतो मग मी घेते.
माहिती का बूम थांबू ते बारक्याकडे.
नको बाबू.
ही आता ही मध्ये मध्ये.
चायचा नाही गे नुसता ताटी.
जात्र्यांचा सीझन आहे. आज आंबेरी
काय
काय वाय थार जरा.
हो पण वाय राव ती ती
आता मी
तुमच्या किती पिशे द्यावा
ह्या
तरी जावा तो तरी टाकलं.
काय काय
की भाई मन मग पाणा म्हणता नाही आता जायला लागला आता बाद भरल्या नी गोटी आता घालतली ना घ्या ना आडे तसं.
हो खायच्या नु पाण्यात घाला मग पाण्यात घातली पेटवाटी येणार नाही ना.
चालेल पाच मग बरोबर हो बरा ना.
हो ना, उठणार उठा उठा आता होणार नको. काय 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 हत्याकडे काय या हतीकडे आता तरी
ए उठ ती ती का ती हाती का उठे
उठ मग घोटी करू.
मगे मगे भर गोटी.
तोच कंटिन्यू करतो.
अगो ते डब्यात टाक, डब्यात टाक.
होय
पिसा नको टाकू, पाकिटात तू टाक.
असान दे असान दे असान दे.
पाया खालते ठेव आणि इकडे वरते ठेव. बाळू बाळा पाया खालते ठेव आणि इकडे वरते ठेव, तकलीवरती.
वर इलो हा बाळू खाली ठेव.
होय गो.
बारक्या
बत्ती घेतलं
नाही गो, ही ठेवा ही.
बत्ती कशी एक कोणाची?
हा, बारकी नाही तर ताटली घ्या.
पाया घाल.
साडीवर पायात घे.
पायात धर साडी. कानात सांग.
काका
हो
माईक नाना बाई नाना ग
चांगलं ना.
धर गं आता असे धर.
माईकवर सांगा.
बघू आता.
काय का नको बाळा.
आर्या आर्या.
आ? आता इल्ल्यांचा हा आता इल्ल्यांचा बघ.
आणखी बारशाक सून इलय मी आता. बाबूक माका घेऊ दिलेल्यानी, त्याच्यामुळे सगळं डोक्याक वगैरे एवढं लायले नाही. बरं वाटतं एकदम मस्त. आता जाऊया घराकडे, बाकीची कामं वगैरे करूची आहेत. आम्ही लवकर इलो, बारसं झालं तसं. आता बारसं बाकीचं चालू आहे मागे. जाऊया आता घराकडे.